नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी यांचे मराठी विषयाचे पेपर, त्यामध्ये आलेले प्रश्न व लिहावयाच्या उत्तरं याविषयीची माहिती घेतली. आजचा जो गणिताचा पेपर झाला त्यामध्ये इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी गणितासाठी कोणते प्रश्न आले होते आणि गणितातील प्रश्न ते कसे सोडवायचे याविषयीची व्हिडिओ आपण बघणार आहोत. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित मूल्यमापन नावाची प्लेलिस्ट बघा. त्यामध्ये सरावासाठी तुम्हाला इतर विषयांचे देखील पेपर बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग 1चा इयत्ता चौथीचा गणिताचा पेपर बघणार आहोत. जर गणिताचा पेपर तुम्ही बघितला तर बघा या ठिकाणी इयत्ता चौथीसाठी गणित हा एकूण 40 गुणांसाठीचा आहे, ज्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला आणि दुसरा हे तोंडी प्रात्यक्षिकसाठी 10 गुण असणार आहेत, तर उर्वरित प्रश्न क्रमांक 3 ते 11 हे एकूण 30 गुणांसाठी असणार आहेत. अशी एकूण 40 गुणांसाठीची ही चौथीसाठीची परीक्षा असणार आहे. प्रात्यक्षिक आणि तोंडीसाठी पहिला प्रश्न आहे बघा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घड्याळाची प्रतिकृती दाखवावी, घड्याळात विशिष्ट वेळ विद्यार्थ्यांना दाखवण्यास सांगावी. बघा या ठिकाणी शिक्षकांना विद्यार्थ्यांना घड्याळ उपलब्ध करून द्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांना वेळ सांगायची आहे 5 वाजून 20 मिनिटं किंवा 11 वाजून 40 मिनिटं. विद्यार्थ्यांनी ती वेळ त्या घड्याळामध्ये दाखवायची आहे. अशा पद्धतीनं वेळ दाखवल्यानंतर विद्यार्थ्यांना 3 पैकी गुण मिळणार आहेत. दुसरा प्रश्न आहे, घड्याळात दिसणारी वेळ विद्यार्थ्यास विचारावी. 4:30 वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटे झाली, अशा प्रकारचे 2 प्रश्न विचारावे. बघा 2 प्रश्न विचारल्यानंतर 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कोन असलेली वेगवेगळी वस्तू चित्रे देऊन त्यात दिसणारा कोन दाखवण्यास सांगावं. किमान 3 वस्तू किंवा 3 चित्र. 3 गुणांसाठी पुढचा प्रश्न आहे, हाताच्या कोपऱ्याच्या मदतीने काटकोन, विशाल कोन, लघुकोन दाखवून कोणाचा प्रकार ओळखण्यास सांगावं. आता बघूया लेखी चाचणी. प्रश्न क्रमांक तिसरा एकूण 5 गुणांसाठी. यामध्ये पहिला प्रश्न आहे, सोनालीला माझ्या स्वप्नातील शाळा या निबंधास 501 रुपये पारितोषिक मिळाले. मिळालेली रक्कम अक्षरात लिही. बघा आता आपल्याला ही रक्कम अक्षरामध्ये लिहायची आहे, 501. पुढचा प्रश्न आहे, वैज्ञानिक सहलीसाठी सुमितला 850 रुपये शाळेत जमा करावयाचे होते, ही रक्कम अंकात लिही. बघा या ठिकाणी आता 850 ही रक्कम अंकात लिहायची आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, आपल्याला बेरीज करायची आहे. 750 अधिक 186, 0 अधिक 6 6, 8 अधिक 5 13, 13ला 3 हातचा आला 1, 7 अधिक 1 8, 8 अधिक 1 9, बेरीज येणार आहे 936. त्यानंतर आपल्याला वजाबाकी करायची आहे 421 वजा 218. 1 मधून 8 सुट्टे होत नाहीत, दशक सुट्टा करून घेऊया. या ठिकाणी राहिले 11, 11 मधून 8 राहिले कमी केले राहिले 3, 1 मधून 1 कमी केला राहिले 0, 4 मधून 2 कमी केले राहिले 2, यांची वजाबाकी येणार आहे 203. त्यानंतरचं पुढचं उदाहरण आहे बघा 537 गुणुले 8. बघा या ठिकाणी 8 सती 56, हातचे आले 5, 8 त्रिक 24, 24 आणि 5 29, हातचे आले 2, 8 पंचे 40, 40 आणि 2 42, 537 गुणुले 8 गुणाकार येणार आहे 4296. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, 2 गुणांसाठी दिलेल्या वर्तुळात व्यास व त्रिज्या बाणाने दाखव. बघा या ठिकाणी बाणाने केंद्रबिंदू दाखवलेला आहे. आपल्याला या ठिकाणी त्रिज्या दाखवायची आहे. ही आहे त्रिज्या आणि हा आहे व्यास. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, अचूक उत्तराचा पर्याय चौकटीत लिही. 9999 ही संख्या अंकात याप्रमाणे लिहितात. बघा पहिली संख्या वाचली तर ती आहे 999, दुसरी आहे 90,999, तिसरी आहे 90,00,999 आणि चौथी आहे 9,999. आपल्याला सांगितली आहे 9,999. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, रिकाम्या चौकटीत योग्य उत्तर लिही. बघा आता या ठिकाणी दिलेली संख्या आहे 7351, ती वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला लिहून दाखवलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी रिकाम्या चौकटीमध्ये 7351 म्हणजेच किती एकक असं लिहायचं आहे. तर या ठिकाणी 7351 एकक. त्यानंतरचा प्रश्न आहे 0 1 2 7 3 हे अंक एकदाच वापरून 5 अंकी लहानात लहान संख्या तयार कर. बघा या ठिकाणी आपल्याला नियम माहिती आहे, जेव्हा दिलेल्या अंकापासून संख्या तयार करत असताना दिलेल्या अंकामध्ये 0 येतो तेव्हा शून्यानंतरची लहान संख्या लिहायची आहे 1, त्यानंतर 0 द्यायचा आहे 2 3 7, लहानात लहान संख्या तयार होणार आहे 10,237. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. माहीने एका दुकानातून 6,700 रुपयांचा मिक्सर व 3,800 रुपयांचा कुकर खरेदी केला तर तिने दुकानदाराला एकूण किती रुपये दिले? बघा या ठिकाणी कुकर आणलेला आहे 6,700, आपण या ठिकाणी शॉर्टकटमध्ये लिहूया कुकर. त्याचबरोबर सॉरी, 6700 रुपयाचा आहे मिक्सर, 3800 रुपयाचा आहे कुकर, 3800 रुपये. आपल्याला एकूण किंमत काढायची आहे. बेरीज 0 0, 7 अधिक 8 15, हातचा 1, 6 आणि 1 7, 7 आणि 3 10. बघा, या ठिकाणी माहीने दुकानदाराला 10,500 रुपये दिलेले. त्यानंतरचं उदाहरण आहे, एका शाळेतील 1221 विद्यार्थ्यांपैकी 939 विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत भाग घेतला, तर किती विद्यार्थ्यांनी क्रीडा स्पर्धेत भाग घेतला नाही? भाग घेणारे आहेत 1221, भाग एकूण विद्यार्थी आहेत 1221, भाग घेतलेले आहेत 939. आपल्याला भाग न घेणारे विद्यार्थी काढायचे आहेत, म्हणजे या ठिकाणी वजाबाकी, एकमधून 9 कमी होत नाहीत, दशक सुट्टा करून घेऊया. या ठिकाणी झाले 11, 11मधून 9 गेले, राहिले 2. या ठिकाणी बघा, आता एकामधून 3 दशक सुट्टे होत नाहीत, शतक सुट्टा करून घेऊया. या ठिकाणी झाले 11, 11मधून 3 गेले, राहिले 8. एकमधून परत 9 कमी होत नाहीत, हजार सुट्टे करून घेऊया. या ठिकाणी राहिले 0, 11मधून 9 कमी केले, राहिले 2. तर या ठिकाणी क्रीडा स्पर्धेत भाग घेतला नाही असे विद्यार्थी असणार आहेत 282. त्यानंतरचं पुढचं उदाहरण आहे, एका स्वेटरची किंमत 825 रुपये, तर सेजलला 2 स्वेटर घेण्यासाठी किती रुपये लागतील? बघा, या ठिकाणी एका स्वेटरची किंमत आहे 825, 2 स्वेटर घ्यायचेत म्हणजे गुणाकार बे पंचे 10, हातचाला 1, बे दोन्ही 4, हातचा 1 5, बे आठी 16. म्हणजे या ठिकाणी तिला किती रुपये द्यावे लागणार आहेत? 1650 रुपये. सुजल दररोज 108 सूर्यनमस्कार घालतो, तर 12 दिवसात त्याने किती सूर्यनमस्कार घातले? बघा, या ठिकाणी 108 गुणुले 12. या ठिकाणी विद्यार्थी डायरेक्ट 12नी भाग घालू शकतात किंवा 2 आणि 1नी भाग घालू शकतात. जसं की बे आठी 16, हातचाला 1, बे 0 0, हातचा आलेला 1, बे 1 बे. दशकाने गुणून घेत असताना खाली 0, एकी आठी 8, एकी 0 0, एकी एकी 1. बघा, या ठिकाणी उत्तर येणार आहे 6 9 2 1, म्हणजे तो एकूण 1296 सूर्यनमस्कार घातलेले आहेत. त्यानंतरचं उदाहरण, भार्गवीच्या शेतात एका ओळीत 28 याप्रमाणे 19 ओळी काजूची झाडे लावली आहेत, तर शेतात किती काजूची झाडं लावलेली आहेत? या ठिकाणी आपल्याला एका ओळीत 28, एकूण 19 वेळी, म्हणजे या ठिकाणी गुणाकार 9 8 72, हातचे आले 7, 9 दोन्ही 18, 18 अधिक 7 25. या ठिकाणी त्यानंतर बघा 0 1 गुणिले 8 8, 1 2 2 यांची बेरीज 2, 8 अधिक 5 13, 13शीला 3 हातचा आला 1, 2 अधिक 2 1 4 आणि हातचा आलेला 1 5. म्हणजे या ठिकाणी काजूची एकूण 532 झाडं या ठिकाणी लावली आहेत. प्रश्न क्रमांक 10वा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. बघा, पहिला प्रश्न आहे, बाबांनी 24 केळी सौरभ, सोहेल, जोसेफ, रजत, राधिका आणि मानसी यांना समान वाटली तर प्रत्येकाला किती केळी मिळाली? एकूण केळी आहेत 24. वाटप केलेली मुलं आहेत 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 24 भागिले 6, 6 चोक 24, म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाला किती केळी मिळणार आहेत? 4. एका टेबलाभोवती 4 खुर्च्या मांडायच्या आहेत तर 32 खुर्च्या मांडण्यासाठी असे किती टेबल ठेवावे लागतील? बघा या ठिकाणी 32 4, 4 8 32, म्हणजे या ठिकाणी एकूण किती टेबल मांडावे लागणार आहेत? एकूण 8 टेबल मांडावे लागणार आहेत. त्यानंतरचं उदाहरण, आईने 16 लाडू बनवले, शीतलने एका डब्यात 3 लाडू याप्रमाणे ठेवले तर किती डबे लागतील आणि किती लाडू शिल्लक राहतील? बघा या ठिकाणी उदाहरण आपल्याला 16 3, 3 5 15, 1, म्हणजेच या ठिकाणी डबे लागणार आहेत 5 आणि शिल्लक लाडू असणार आहेत 1, एक लाडू शिल्लक असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शबनमला 100 रुपयांची एक नोट सुट्टी करून हवी होती. काकांनी तिला 3 पर्याय दिले, जसं की 10 रुपयांची 10 नाणी, आणखी 2 पर्याय तू लिही. बघा आता या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येकाचं उदाहरण वेगळं येऊ शकतं. उदाहरण म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे, 50 रुपयाच्या 2 नोटा, हे देखील किती होणार आहेत? 100 रुपये, किंवा 100 रुपयाची एक नोट. याऐवजी विद्यार्थी 20च्या 5 नोटा असं देखील लिहू शकतात. म्हणजेच या ठिकाणी अचूक उत्तराला मार्क मिळणार आहेत. सिमरनकडे 6 नोटा आहेत, त्या सर्वांची एकूण किंमत 500 रुपये आहे, तर तिच्याकडे कोणत्या किमतीच्या किती नोटा असतील? बघा आता एकूण नोटा आहेत 6. आपण घेऊया 100च्या 2 नोटा, या ठिकाणी झाले 200 रुपये. त्याचबरोबर 50च्या घेऊया 2 नोटा, या ठिकाणी त्याचे झाले 100 रुपये. आणि या ठिकाणी आपण 100च्या घेऊया 4 नोटा, म्हणजे या ठिकाणी होणार आहेत 400 रुपये आणि 50च्या 2 नोटा त्याचे होणार आहेत 100 रुपये. एकूण किती होणार आहेत हे 500 रुपये, नोटा होणार आहेत 6. या पद्धतीने विद्यार्थ्यांनी 6 नोटाची कॅल्क्युलेशन करून या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे.